Jalgaon Jamod शहरातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयात क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव 11 ते 14 एप्रिल या दरम्यान विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. या जयंती महोत्सवाच्या अनुषंगाने महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर आधारित निबंध, प्रश्नमंजुषा, वक्तृत्व स्पर्धा व उद्देशिका वाचन असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्वप्रथम महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन प्राचार्य डॉक्टर गिरीश माळी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर निलेश निंबाळकर, प्राध्यापक अर्चना जोशी, विनोद बावस्कर यांची उपस्थिती होती. यानंतर आयोजित निबंध स्पर्धेत 26 विद्यार्थी विद्यार्थिनींनी भाग घेतला. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील स्मारक उद्घाटनाप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर निलेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनात उद्देशिका वाचन केले. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपट तसेच कार्यगौरवाच्या अनुषंगाने महाविद्यालयात प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. वक्तृत्व स्पर्धेत सहा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गजानन वानखडे, बाबुराव चव्हाण, समाधान निलजे, प्राध्यापक सचिन उनटकाट, पर्वत सपकाळ, वैभव घुले, प्रफुल्ल धनोकार, राहुल धुंडाळे यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.